फलटण येथील स्वर्गीय सुभाषराव शिंदे यांच्या जिद्द या निवासस्थानी फलटण येथील राष्ट्रवादी पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या निवडी उत्साहात संपन्न झाल्या. यावेळी महिला जिल्हाध्यक्षा सौ सीमा जाधव, लक्ष्मीताई कळंबे, प्रदेश सरचिटणीस रामभाऊ ढेकळे, महानंदा डेअरीचे व्हाईस चेअरमन डी के पवार व फलटण तालुकाध्यक्षा सौ प्रतिभाताई शिंदे यावेळी उपस्थित होत्या.
का स्वतःची प्रगती आपल्याला करायची असेल तर आपल्या संघटनेच्या माध्यमातून एकत्र राहून काम करावं लागणार. खरं तर आज या ठिकाणी आपले जिल्हाध्यक्ष सोळसकर सुद्धा सोळसकर काका सुद्धा येणार होते, शिवरूपराजे खर्डेकर सुद्धा येणार होते, पण मुंबईत काही कामानिमित्त ते अडकल्यामुळे ते येऊ शकलेले नाहीत. पण आजचा आपला एक छोटासा कार्यक्रम जिल्हाध्यक्ष मॅडम स्वतः आल्या आणि त्यांनी महिलांच्या नियुक्त्या दिल्या, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. खरं तर काल खूप उशिरा गडबडीत आल्यानंतर सुद्धा ढेकळे काका असतील आणि डी के अण्णा असतील, त्यांनी वेळ दिला, ते आले या कार्यक्रमासाठी, म्हणून त्यांचे देखील मी आभार मानते. खताळ सरांचे आभार मानते. आज जिल्हाध्यक्ष मॅडम सोबत नव्यानेच नियुक्त झालेल्या उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष मॅडम आहेत, संघटित असंघटित सेलच्या उपाध्यक्ष मॅडम आलेले आहेत, त्यांचे देखील मी मनापासून आभार मानते. आणि सर्व पत्रकार बंधूंचे की शॉर्ट नोटीसमध्ये आपण आज या ठिकाणी आलात त्यामुळे मी त्यांचे आभार मानते. ज्या आज नियुक्त्या आपण आम्हाला दिलेल्या आहेत त्यामध्ये कुणी महिलांसाठी महिला आयोगामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत, कुणी वकिली क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत आणि या सर्वांच्या माध्यमातून आम्ही आणखी महिलांचं संघटन वाढवून फलटण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं मोठ्या प्रमाणात काम करू अशी ग्वाही मी तुम्हाला देते आणि सर्वांचे आभार मानते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
महिला फलटण शहराध्यक्ष.